सुनील माने गेल्या कालपासून इथं आंदोलन करतायत. राज्यामध्ये ज्या पद्धतीने टेंडर काढली गेली, रस्ते करण्याचे आमिष दाखवले गेले, आता रस्ते बंद आहेत. टेंडर काढल्यानंतर अवास्तव टेंडर काढली गेली, त्याच्याबद्दलचा असताना जिल्ह्यातले सगळे रस्ते उकडून गेलेले आहेत, 2 वर्षात टाकलेले, आणि त्यामुळे लोकांचे अपघात होत आहेत. त्याच्यावर आमच्या अध्यक्षांनी आंदोलन केलं, त्याच्यामुळे कालपासून इथं या आंदोलनाला पाठिंबा दिलाच, परंतु मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी सहभागी झालेलो आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आता बैठक आहे, त्याचबरोबर इथं पाटणची लोक, कोयनेच्या असलेल्या लोकांनी सुद्धा आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या असलेल्या आंदोलनाची मी दखल घेऊन आता ह्या विषय मी त्या ठिकाणी मांडणार आहे. रमेश उबाळे बाजूला बसलेले आहेत, त्यांचासुद्धा म्हणजे जिल्ह्यामध्ये जी लोक आंदोलनाला बसले हे सरकारचा प्रशासनाचा जाचक त्रास आहे या माध्यमातून ती बसलेली आहेत. मला वाटतं की विरोधी पक्ष म्हणून नव्हे, या सातारा जिल्ह्यातला एका पक्षाचा नेता म्हणून या सगळ्यांचा आवाज हा प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे.
साहेब, महत्वाचा मुद्दा आहे, कोरेगाव ते वाटण रस्ता असेल किंवा कोरेगाव ते रहिमतपूर रस्ता असेल, अतिशय रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. काल परवा तुमचे जे विरोधी आमदार आहेत त्यांनी कलेक्टरांसोबत बैठक केली. त्या बैठकीत एकच मुद्दा आला, बातम्या आल्या की सातारा लातूर रस्त्याच्या संदर्भात त्यांनी बोलले, पण ह्या रस्त्या बाकी रस्त्यांवर बोलत नाहीत.
टेंडर काढलेला आहे, टेंडर काढून फक्त एक्सिलन्स अमाऊंट घेण्यासाठी फक्त खोदून ठेवलेला आहे.
नेमकं काय?
त्यांना जनतेची काय पडलेली नाही, कॉन्ट्रॅक्टरला कोणाचं पडलेलं नाही. या सगळ्यांनी निवडणुकीला पैसे काढण्याच्या संदर्भातला हा काम केलं का अशी शंका लोकांमध्ये चर्चेमध्ये आहे. आता आज मीटिंग काय होते बघतो, आता मी दांडका हातात घेणार आहे आणि सगळ्यांना सरळ करणार आहे.
साहेब, ठरलेलं असं वाटतं का तुम्हाला?
100% महायुती सरकारला जनतेचे प्रश्नाचे काय पडलेलं नाही, त्यांना त्यांच्याच अस्तित्वाचे पडले. आणि मग काय करायचं, मग याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नेत्यावर अवास्तव बोलायला लावायचं, धर्मवाद करायचा, समाजामध्ये ते निर्माण करायचं, कधी I love Mohammed, I love Mahadev असले विषय पुढे आणायचे आणि संभ्रम निर्माण करायचा. पण यातून लोकांची पोट भरणार नाही, या लोकांतून प्रश्न सुटणार नाही. अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला जर बाहेर काढायचा असेल, बेरोजगार तरुणांना बाहेर काढायचं असेल तर सरकारने ठोस भूमिका घ्यावी. पण देशात आणि राज्यात सध्या धार्मिक वादावर सरकार टिकवायचं असा प्रयत्न चालू आहे, दुर्दैवाचा आहे.
राज्यामध्ये निर्माणाची परिस्थिती फार भयानक आहे आणि त्याच्यावर आता देवेंद्र फडणवीस म्हणताय की आम्ही शेतकऱ्यांना मदत करतोय, मात्र अद्याप विद्यमान सरकारने केंद्र शासनाकडनं काय मदत आणणार याबद्दल काही जाहीर केलं नाही. याबद्दल आपण काय सांगाल?
केंद्राने पंजाबला मदत केलेली आहे, तामिळनाडूला मदत केलेली आहे, अजून आपल्याला केलेलं नाही. राज्य सांगतंय की आता आमचे प्रस्तावाने पंचनामे गेले, अहवाल गेल्यानंतर केंद्र मदत करणार आहे.
आज मराठवाडा वगैरे या परिसरामध्ये भयानक परिस्थिती आहे. रोज एक ना एक शेतकरी आत्महत्या करतोय तणावाखाली. आमचं म्हणणं होतं असं की मी स्वतः गेलो बीड वगैरे या परिसरामध्ये, माझं असं म्हणणं होतं आमच्या सगळ्यांचं की प्राथमिक स्वरूपामध्ये तुम्ही काय करणार हे जाहीर करणार, केंद्र काय करणार, राज्य काय करणार, त्याच्यापर्यंत त्या माणसांना मारायचं का? म्हणून माझं म्हणणं आहे की तत्काळ आपण सरसकट काय मदत करणार हे जाहीर करावं, कर्जमाफी करणार काय हे जाहीर करावं, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा भेटेल. जर तसं झालं नाही तर जनता रस्त्यावर उतरणार.